एका माग एक, एका माग एक सोडा. वलवा.
चला येत्या बुधवारी कुंडलस या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केल्या बघा. लवकर या, लवकर शर्यती चालू करा. आज पण आम्ही बोलवले होते सकाळी का अकरा ते बारा पर्यंत जे शर्यती करतील त्यांची डिपॉझिट आम्ही काढणार नव्हतो, पण तुम्ही आलेच नाही लवकर. कठीण बिलकुल नव्हती, पण तुम्ही लेट आले.
बघा गाडा मालक, तुम्हाला आयोजकांकडून सुवर्ण संधी असते. बाराच्या आत जो कोणी शर्ती करेल त्याला फ्री कटिंग आहे, पण गाडा मालक लवकर येत नाही, त्याला प्रॉब्लेम तरी काही बघा पंच त्याला काय करू शकत नाही. गाडा मालक लवकर आले तर शर्यती होतील आणि बाराच्या आधी केल्या तर तुमची फ्री कटिंग होती आजच्या मैदानात. पण एकही गाडा मालकाने जमून आला नाही शरद बाराच्या आधी. गाडी आली बघा बिजोरची, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत,
बघा बघा सुंदर.
अजिंक्य कमेंट बंद कर, कमेंट.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. लाडू ग्रुप भडवळ करांचा लाडू पाहिला, बिंदोरचे गुलालचा मानकरी.
हा, ओवापेठची गाडी तिथे गेली, बदलापूरवाले गाडी घेऊन जा. हो हो, ओवापेठवाल्यांची गाडी तिथे जाऊन थांबलेली आहे, बदलापूरवाले गाडी घेऊन जा.